मंडळी नमस्कार. श्री गुरुदत्त कृषी व ग्राम विकास संस्था वाघाचा वाडा. नैसर्गिक स्थिती परिस्थिती. आजचे वैज्ञानिक हवामान अंदाज असे होते की एक तास फक्त सूर्यप्रकाश असेल, परंतु सद्य परिस्थितीमध्ये वैज्ञानिक अंदाजही का खोटे ठरतायत यावरती आपण थोडी चर्चा करूया. आजपर्यंत बऱ्याच तज्ज्ञांनी जे अंदाज वर्तवले ते जवळपास नव्वद टक्के पण शंभर टक्के पण खरे ठरत होते. मग आजकाल ही उलट परिस्थिती का बनते आहे? सकाळी साडे अकरा वाजल्यापासून आत्तापर्यंत तर सूर्यप्रकाश आहेच आणि माझ्या या नैसर्गिक अभ्यासाच्या अनुसरून आज बहुतेक किमान पाच तास तरी सूर्यप्रकाश आमच्या भागात मिळणार आहे असे नैसर्गिक सकाळीच अंदाज भेटले होते. काल परवा आष्टी तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश सदृश्य पाऊस झाला. मराठवाड्यामध्ये वास्तविक पाहता कायमस्वरूपी दुष्काळ असतो. यावर्षी हे चित्र असं का उलट आहे? याच्या पाठीमागे काय कारण आहे? तर या पाठीमागे ईश्वरी शक्ती आणि निसर्गाची ताकद या दोन गोष्टी सोडल्या तर दुसरं काहीही नाही. कारण निसर्ग किंवा परमेश्वर हा कोणाच्याही ताब्यातील किंवा मालकी हक्काची वस्तू पदार्थ नाही आहे. ही एक वेगळी शक्ती आहे आणि या शक्तीला चॅलेंज करणं जगातील कोणालाही शक्य नाही.
जे निसर्ग नियम आहेत किंवा जे प्रकृतीचे नियम आहेत, या प्रकृतीच्या नियमाचं उल्लंघन करणं मानवाकडून शक्य होणार नाही आणि त्याने तो प्रयत्न करूही नाही. निसर्गाशी प्रकृतीशी मैत्री करून प्रकृतीच्या नियमाप्रमाणे वर्तन करणे हे कधीही फायद्याचं ठरेल. आज प्रगतीच्या नावाखाली खूप मोठी अधोगती मानवाने केलेली आहे. बैलाने बैलाचा धर्म सोडलेला नाही, वनस्पतीने वनस्पतीचा धर्म सोडलेला नाही, गाई गुरांनी, किड्या मकोड्यांनी ज्याचा त्याचा धर्म सांभाळलेला आहे. एकमेव प्राणी या सृष्टीमधील असा आहे मनुष्य, ज्याने प्रगतीच्या नावाखाली खूप मोठी अधोगती केलेली आहे आणि त्याचे दुष्परिणाम सर्व जीवांना भोगावे लागत आहेत. मित्र हो, गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये अशा प्रकारचा पाऊस कधी झालेला पाहिला नव्हता. आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, एक तास फक्त सूर्यप्रकाश वैज्ञानिक हवामान अंदाजानुसार वर्तवलेला आहे. आणि हे का खोटं ठरतंय याचे कारण हे आहेत, मोठ्या प्रमाणावरती आपण वृक्षतोड केलेली आहे. पहिलं कारण वाढलेली कारखानदारी, दुसरं कारण वाढलेली वाहनांची संख्या, तिसरं कारण शहरीकरणाच्या नावाखाली, औद्योगिकरणाच्या नावाखाली आणि वृक्ष लागवडीच्या नावाखालीही पर्यावरण पोषक वृक्ष लागवड न झालेलं, रासायनिक खतांचा, औषधांचा, तणनाशकांचा शेतकऱ्यांकडून होणारा भडीमार या सर्व गोष्टी पर्यावरणाला धोक्यात नेण्याचं काम करत आहे. आणि मग जागतिक पर्यावरण जे आपण म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग इंग्लिश भाषेमध्ये, आणि त्याचे दुष्परिणाम हे सर्वांनाच भोगावे लागत आहे. आज जनावरं अगदी मोकळ्या मनाने चरून तृप्त होत आहेत, पण माणसाची मात्र बेचैन अवस्था आहे. का? पिकं जोमात आलेली आहेत, पण पावसाने थैमान घातलेलं आहे. मित्र हो, सर्व प्रकारे सुकाळ राहण्यासाठी परमेश्वराने बनवलेली प्रकृती जशीच्या तशी हवी आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ज्या वेळेला गायी राखल्या त्यावेळेला त्यांनी झाडांबरोबर झाडावरती चढून अनेक प्रकारच्या क्रीडा केल्या. जो कर्तुम अकर्तुम कर्तुम शक्ती आहे तो भगवान परमात्मा जर निसर्गाशी मैत्री करत असेल तर मानवाने का दुश्मनी करावी, हा फार मोठा प्रश्न आहे. आज अन्नधान्य मुबलक झालं आहे, परंतु आहार कमी झालेला आहे, रोगराई वाढलेली आहे. शंभरीचं आयुष्य चाळीस तीसमध्ये अटॅकसारख्या कॅन्सरसारख्या रोगाने माणसं ग्रस्त होऊन पीडत आहेत. हे सर्व थांबायचं असेल, निसर्गचक्र अशा प्रकारे जसं की कुठं उत्तरांचलमध्ये ढगफुटी होत होत होती, या बातम्या आपण ऐकल्या होत्या. परंतु बालाघाटावरती सुद्धा ढगफुटी होऊन कडा शहरासारखे गावं जर पाण्याखाली जात असतील तर कुठंतरी मनाला विचार करण्याची गरज आहे. आणि नैसर्गिक पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती कसावी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षवेली जपावीत, रासायनिक खत, औषध, तणनाशकाचा वापर कमी करावा आणि नैसर्गिक पद्धतीने पीक घेण्यासाठी प्रवृत्त व्हावं, अनावश्यक प्रदूषण टाळावं. या सर्व बाबी प्रत्येकाने अनुकरण करण्याची गरज आहे. कुणी एकाने याच्यामध्ये सहभागी होऊन हे सुधारणार नाही. प्रत्येकाचं एक आद्य कर्तव्य म्हणून जर प्रत्येकाने या जबाबदाऱ्या पार पाडल्या तर नक्कीच असं म्हणायची वेळ लागणार नाही. कधी येशील मनमोहना, पहाया भारत आपुला पुन्हा. आपल्यालाही पुन्हा वृंदावनातील आनंद प्रत्येकाच्या परिसरामध्ये घेता येईल. वृक्षांची लागवड मोठ्या प्रमाणावरती करा, परंतु ते वृक्ष पर्यावरण पोषक पोषक असावेत. डिजिटल वृक्ष किंवा इंग्लिश वृक्ष लावून, शोभेची वृक्ष लावून पर्यावरण सुधारणार नाही. त्यासाठी कडुनिंब, वड, पिंपळ, उंबर, अंजन, पळस, बेल आणि यासारखे पर्यावरण पोषक असे पिं पिप्पर, पक्षी पोषक हे सर्व वृक्ष लावावेत आणि त्यांचं संगोपन करावं. तेव्हाच आपल्याला अशा प्रकारच्या आकस्मिक हानी टाळता येतील. नाहीतर वर्षानुवर्ष फक्त हे निसर्गचक्र या किडे मकोडे, प्राणी आणि पशु म्हणजे जनावरांच्या, गाई गुरांसाठी, आपल्यासाठी पाऊस पडत नाही मित्र हो, हे लक्षात ठेवायला हवं. रेल्वेने पाणी आणलेलं आपण विसरायला नको आहे. दसऱ्यापर्यंत टँकर चालू राहतात. दोन हजार अठरा हे साल आठवा मित्र हो. आणि परमेश्वराने याच निमित्ताने पर्यावरण सुधरवण्यासाठी वर्ल्ड लॉकडाऊन करून टाकलं. कुठला कोरोना, कुठले बागुलबुवासारखा रोग, परंतु जग बंद केलं. भगवान परमात्मा कर्तुम अकर्तुम शक्ती आहे, हे विसरायला नको.
आणि निसर्गाशी मैत्री करून पर्यावरण सुधरून अशा प्रकारचे आकस्मिक हानी टाळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. आणि जे अंदाज पाठीमागे वर्तवले जात होते आणि ते खरे ठरत होते, ते अंदाज खरे ठरवण्यासाठी, वैज्ञानिक अंदाज खरे ठरवण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्नशील राहावे अशी सर्वांना श्री गुरुदत्त कृषी व ग्रामविकास संस्था वाघाचा वाडा अध्यक्ष या नात्याने विनम्र विनंती आणि आवाहन. धन्यवाद.